नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे Meena's Magic Kitchenमध्ये. आज मी घेऊन आली आहे झटपट घावण्याची रेसिपी. जर तुम्ही माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर फटाफट सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे काही नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला बघूया झटपट घावणे कसे करतात ते. घावणे बनवण्यासाठी आपल्याला हवं आहे तांदळाचं पीठ, पाणी आणि चवीनुसार मीठ. घावणे बनवण्यासाठी आम्ही हा भागीरथीचा राईस आटा यूज केलेला आहे. ह्याचे घावणे खूप चांगले होतात. घावण्याचं पीठ भिजवण्यासाठी सर्वप्रथम घेऊया तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि पाणी. जेवढं तुमचं पीठ असेल त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे भिजवण्यासाठी आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सचर रेडी करायचं आहे. एकदम पाणी टाकू नका, नाहीतर गुठल्या होतील. हे चांगलं मिक्सचर मिक्स करा. घावण्याचं मिक्सचर रेडी झाले आहे. आता आपण त्याची कन्सिस्टन्सी चेक करूया. आता हे मिक्सचर परफेक्टली रेडी झालं आहे घावणे टाकण्यासाठी. काईला तेल लावून ती गॅसवरती गरम करायला ठेवली आहे.
टाकायच्या आधी मिक्सचर चांगलं हलवून घ्या आणि टाकताना बघा गॅस मोठा असायला पाहिजे. झालाय, आता त्याला बाहेर काढूया. बघा किती मस्त जाळी सुटली आहे.
आता ह्याला थंड करण्यासाठी रुमालावरती किंवा टोपलीवरती तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्सबरोबर शेअर करा आणि लाईक बटनवरती क्लिक करा. तुम्ही अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thanks for watching.